इसमें तेरी रजा है, सारे जहां के मालिक तेरा ही आसरा है, सारे जहां के मालिक।
जय शिवराय. मी Milind Khot Jara Hatake YouTube channel आपले सोबत आहे. तर मंडळी, मी आता आहे शरयूधाममध्ये. शरयूमध्ये स्नान करून आता आलेलो आहे आणि आता जी आतुरता होती श्रीरामाचं दर्शन करायचं, तर श्रीरामाचं दर्शन करायला चाललो आहे. श्रीरामाची आतुरता आहे, मलाही आहे, तुम्हालाही आहे. चला तर दर्शन घेऊया. जय श्रीराम. तर मंडळी, शरयू नदीवरनं स्नान झालं, आता आम्ही चाललो आहे दर्शन घ्यायला.
म्हणजे आजचा दिवस माझा झाला. नाही, मी जेवण नाही ट्रेनमध्ये पण संध्याकाळी जेवण मजा नाही, ट्रेनमध्ये नाही.
श्रीरामाचा रिक्षा पकडली आहे. रिक्षा इथून शेअर रिक्षा असते, ते शेअर रिक्षा करून पण तुम्ही जाऊ शकाल.
मायनस.
आणि स्वप्नील बघा पूर्ण तयार करून आला एकदम. जय श्रीराम.
जय श्रीराम. जय श्रीराम. हम बनारस वाले अभी आज.
गणेश तू काय?
हर हर महादेव.
हर महादेव. हे बघा
कॅमेरे चांगले घेऊ ना.
लता मंगेशकर चौक. हे बघा, हे समोर बघतायत सगळे रामकथा चित्र स्वरूपात दाखवत आहेत. अजून काम बाकी आहे. हे बघा, इकडनं मंदिराकडे जायचं आहे. जय श्रीराम. या इकडे. जय श्रीराम. करतो हा दिगंबर आखाडा आहे. हा दिगंबर आखाड्यातून आपण आता बाहेर पडतोय. हा दिगंबर आखाडा होता, आता इथून आपण बाहेर पडलो होतो. आता इथून चाललो आहे दर्शनाला. बघा सगळे भाविक आहेत तिकडे. जय श्रीराम. जय श्रीराम. जय श्रीराम. जय जय श्रीराम. हे दर्शनाची दर्शन घ्यायचं आता.
अरे थांब एक मिनिट, एक मिनिट.
थंडी आहे.
नाही नाही, चल दर्शनाला चाललोय, नंतर फोन करतो.
Okay, bye bye.
हे बघ राम मंदिराच्या आतमध्ये चाललोय, हे बघ आलोय. चल बाय
हा.
बाय. नागरिकांसाठी बघा दर्शनासाठी या अशा व्हीलचेअर करून ठेवले आहेत, असं दर्शनासाठी त्यांना ठेवलंय त्यांना. हा करो. हा जय श्रीराम, जय श्रीराम. आणि हे समोर बघता ते लॉकर, तिथे आता मोबाईल आणि जे गॅजेट असतील तर ते ठेवायला लागतात, तर तिथे ठेवणार आणि दर्शनाला जाणार आहे. बघा समोरून इथून दर्शनाला जाणार आहोत. बॅगा वगैरे घेऊन येतात, तिथे स्कॅनिंग करून तुम्हाला ते ठेवायला मिळणार लॉकरमध्ये. तर चाललो आहे आपण आता. जय रामजी की.
तुमची आई मदत कक्षेजवळ तुमची वाट बघते, लवकरात लवकर मदत कक्षेजवळ या.
गिरिजा शंकर मिश्रा.
आपल्या बॅगा ठेवायला
हाँ ये उधर ही देता हूँ ना अभी. हाँ एक मिनट एक मिनट, ये कैसे जाएगा? हाँ चेक
दीजिए आप.
तर या इथून बघा इथून चाललंय. बघा सगळे आलेत एकत्र.
आपण बॅग चेकिंग जी आहे पहिली प्राथमिक
उत्सुकता लागलेली आहे दर्शनाची, तर उत्सुकता लागलेली आहे दर्शनाची आणि दर्शन करायची आतुरता आहे.
निघालोय आणि उत्सुकता लागली दर्शनाची. हे बघा आता
चला आता दर्शन घेतोय. हा हे बघा, मंदिर परिसर में जाने से पूर्व अपने सभी सामान, ATM card, ID, पैसे, आभूषण अतिरिक्त लॉकर में जमा कर दे. और यहाँ पे निशुल्क चप्पल स्टैंड है.
एकत्रच घे, हे घे, घे, हे घे, हे लो. हां, किती नंबर आहे? A149. तुझ्याकडे ठेव. यहाँ पे भाविक है सेवा करने में. जय श्री राम. चप्पल ठेवली, आता सामान लॉकरमध्ये ठेवायचं आहे आणि आता सामान लॉकरमध्ये ठेवायला आपण चाललेलो आहे. तर एका इथे आम्ही सामान ठेवतो आहे. तिथे महिला आहे आणि इथे जेंट्स आहेत. स्वागत करायला या बाजूला जटायू, एका बाजूला हनुमान, श्री हनुमान, आणि वर आणखीन 2 फ्लोर झाले ते एकदम. आणि मंदिराचं बांधकाम सुरू आहे बघा, एक फ्लोअर झाले, अजून 2-3 कामं सुरू व्हायची आहेत. एकदम भव्य श्री राम मंदिर.
बस सरजी बोले बात खत्म. जय श्री राम.
तर बघा, अतिशय सुंदर असं मंदिर बांधकाम चालू आहे. जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम,
एक ही नारा गूंजेगा, जय श्री राम.
जय श्रीराम. पण बारीक आहे, तुम्ही बघितलं आहे, नक्षीकाम एकदम भारी केलेलं आहे. आणि इथे नक्षीकाम आणि इथे बघा सोन्याचे दरवाजे आहेत. अतिशय भारावून टाकणारे इथलं वातावरण आहे. खरंच भव्य असं राम मंदिर आहे. जय श्रीराम. ऊपर का नक्शी काम देखिए, ऊपर का बहुत बढ़िया नक्शी काम है.
अतिशय सुंदर असं सुवर्ण नक्षीकाम, हत्तीचंही सुवर्ण असं सुंदर असं नक्षीकाम केलेलं आहे.
सारे जहां के मालिक तेरा ही आसरा है, सारे जहां के मालिक, सारे जहां के मालिक तेरा ही आसरा है। अरे राजी हैं हम उसी में, किसमें राजी हैं हम उसी में, जिसमें तेरी रजा है। सारे जहां के मालिक तेरा ही आसरा है, सारे जहां के मालिक।
रामलल्लाच्या अभिषेकाचं तीर्थ मिळावं, भाग्यवंतच जणू आम्ही.
अभी महाराज जी प्रसाद दे रहे हैं. जय श्रीराम. ठीक आहे. क्षेत्रातलं हे दर्शन घेतलं, दुर्लभ असं दर्शन होतं आणि मंदिराचा परिसर बघितला, एकदम भावुकतेने, भावुकता एकदम निर्माण, आपोआप निर्माण होते भावुकता. आणि खरं खरंच जय श्रीराम, मनातून जय श्रीराम आपोआप होतात, निर्माण तयार होतात. आता तिथून पाय निघत नाहीये, इथेच राहावासारखं वाटते, अयोध्येतच बस्तान करायसारखं वाटतंय. पण निघावं तर लागणारच, पहिलं कर्मश्रेष्ठ असते आपलं, असं आपल्या धर्मात सांगितलेलं आहे. तर जय श्रीराम. आता आम्ही चाललो आहे, तर आमच्या परत आमच्या चित्रकूटकडे चाललेलो. काम चालू आहे दुसरा तिसरा. आणि हे बघा L&Tचं सॅल्यूट आहे. आणि खरंच 1000 वर्ष टिकेल असं मंदिर, मजबूत असं मंदिर चालू आहे. हा भव्य असं मंदिर. किती मजले होती? कितना मजला होगा? तीन मजला होगा. ये ऋषि उपाध्याय है, ये ऋषि उपाध्याय है, ये आपके काम कर्मचारी है. देखिए, जय श्री राम, जय श्री राम, जय श्री राम. कमेंट में डालो जय श्री राम, जय श्री राम. यहाँ पे रामलला प्रतिष्ठान के स्वास्थ्य सेवा शिविर में भी लगे हैं, सेवाकर्मी है, सेवा में भी लगे है. जय श्री राम. मंडळी, दर्शन करून बाहेर आलेलो आहे, पाहू शकाल हे सगळे दर्शन करून बाहेर आलेले आहेत. भावपूर्ण असं दर्शन झालेलं आहे. आणि आता एक्झिट. जय श्रीराम. समोर पाहताय ती हनुमान गडी आणि हनुमान गडीच्या पुढे कनक भवन आहे. सुग्रीव किल्ला अयोध्या. गेलं तर आपल्यासोबत आहेत संतोषजी, हे इथलं राम जन्मभूमी तीर्थस्थळाचं काम बघतायत. तर संतोषजी, कधीपासून काम चालू आहे?
माझी या ठिकाणी नेमणूक सप्टेंबर, म्हणजे आधी दोनदा इकडे आलेलो मी, ऑगस्टमध्ये एकदा आलेलो या ठिकाणी. त्याच्यानंतर परत माझी कायमची नेमणूक माझी 9 सप्टेंबरला माझी इकडे नेमणूक झाली LNTमध्ये ॲज अ DGM safety म्हणून या राम जन्मभूमी प्रोजेक्टवरती.
आता जे कार्य चालू आहे ते कधी पूर्ण होईल आणि आतापर्यंत किती तयारी झाली आहे?
आता तसं म्हटलं तर मंदिराचा तळमजला हा पूर्णपणे तयार आहे. तर फर्स्ट अँड सेकंड फ्लोअरचं काम बाकी आहे. त्याच्या व्यतिरिक्त एक 950 मीटरचा जो परकोटाचा भाग आहे तो आता थोडा बॅलन्स आहे आणि तो आम्ही डिसेंबर 2024पर्यंत पूर्ण करू.
आतापर्यंत L&Tचे जे कामगार आहे, ते मोदींनी पण त्यांचा म्हणजे मोदींनी पण कौतुक वर्षाव केला आणि याचा वगैरे, तर काय वाटते तुम्हाला?
फुलवर्षाव केला, म्हणजे एक अतिशय आनंद होतोय मला की 550 वर्ष ज्या मंदिरासाठी सगळ्यांनी लढा दिला, अनेकांनी आपले रक्त वाहिले, अनेकांनी प्राणाचा त्याग दिला. जेव्हा मी अयोध्येमध्ये आलो तेव्हा मला ह्या अयोध्येचा खरा लढा मला माहिती पडला आणि एक कर्टसी म्हणून मी सर्वत्र फिरत होतो आणि अनेक पंडितांशी, अनेक महंतांशी, अनेक स्थानिक लोकांशी आणि या आंदोलनामध्ये प्रत्यक्ष अप्रत्यक्ष ज्यांनी भाग घेतला होता रामजन्मभूमी आंदोलनामध्ये, त्या प्रत्येकाशी मी चर्चा केली होती. आणि त्यावेळेला मला असं आलं की या मंदिरासाठी अनेकांनी रक्त दिलं, रक्ताचं रक्त वाहिलं, तर मी ॲज अ माझं प्रोफेशन जे आहे ते सेफ्टी प्रोफेशन आहे, तर मी एक निर्धार केला होता, रामजन्मभूमीसाठी लोकांनी भरपूर त्याग केला, पण या रामाचं मंदिर बांधताना मला एकाही कामगाराचं एक बूंद, एक थेंब रक्तही सांडता कामा नये याची प्रिकॉशन्स घेतलं. या मंदिरामध्ये आतापर्यंत 18,000 कामगारांनी डायरेक्टली काम केलं आणि इनडायरेक्ट बघितलं तर 27,000 लोकांनी ऑल देशभर काम केलेलं आहे. तर मला आनंद होतो की हे मंदिर जे देशाला आपण अर्पण केलं, संपूर्ण हिंदू समाजाला जेव्हा आपण अर्पण केलं त्यावेळेला 10 मिलियन मॅन आवर्स आपण अचीव केलं आणि म्हणतात ना शून्य दुर्घटना. त्यामुळे ॲज अन LNTites मला याचा फार अभिमान वाटतो आणि मी माझ्या मॅनेजमेंटला मी स्पेशल thanks बोलेन की त्यांनी मला इकडे काम करण्याची संधी दिली मला.
खरंच कौतुकास्पद आहे आणि एवढं मोठं भव्य मंदिर आणि बघून एकदम विस्मरणीय, डोळे एकदम पाणावून जातात आणि भव्य स्वरूप आहे मंदिर वगैरे. आणि तुम्ही खरंच कौतुकास्पद आणि आम्हाला अभिमानास्पद आहे. धन्यवाद,
धन्यवाद. एक मी सर्व सांगू शकेल की मी हे या ठिकाणी L&Tचे एम्प्लॉय जरी काम करत असलो तरी मी मनाने मनाने एक राम भक्त म्हणूनच इकडे काम केलं. त्यामुळे मलाही आनंद होतो की हे लोक जेव्हा येतात दर्शनाला, जे वाहवा करतात, त्यामुळे ह्या ठिकाणी ज्या लोकांनी परिश्रम केलेले आहेत त्या लोकांचं मी सगळ्यांना सांगत असतो, अरे लोकांनी तुझी वाहवा केली आणि हे संपूर्ण देशाने तुझी वाहवा केली, म्हणजे तू ज्या ठिकाणी 17,000 लोकांनी काम केलेलं आहे त्या लोकांनी जे केलं कामाचं चीज झालं असं महत्त्व वाटतं. धन्यवाद तुमचं सगळ्यांचं.
धन्यवाद. जय श्रीराम.
जय श्रीराम.
तर मंडळी आत्ता बाहेर आलो आहे, अतिशय भारी दर्शन झालं आणि खरंच एकदम मन भरून आलेलं आहे. आणि एक महत्त्वाची गोष्ट हे बघा, श्रीराम जन्मभूमी ह्या तीर्थक्षेत्रातलं ही पवित्र माती, ही पवित्र माती आपल्याला भेट म्हणून मिळालेली आहे. आणि खरंच भाग्यवंतच म्हणावं की आज दर्शन झालं, ही पवित्र मातीही मिळाली. आणि तुम्ही 3 व्हिडिओ बघितले जात दर्शनाचे, आस्था रेल्वेचा बघितला, हनुमान गडीचा बघितला, तसा हाही भावपूर्ण असा आस्थामय व्हिडिओ. हा व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि आपण चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. जय श्रीराम.
राजी हैं हम उसी में जिसमें तेरी रजा है, सारे जहां के मालिक तेरा ही आसरा है, सारे जहां के मालिक।